अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड. महाराष्ट्र शासनाने महावितरणाच्या जुन्या मीटरऐवजी स्मार्ट आणि प्रीपेड मीटरच्या अदानी उद्योग समूहाला ठेका देऊन बसवण्याचा निर्णय घेतला आहे. त्याला जनतेचा तीव्र विरोध असून गडहिंग्लज उपविभाग हे मीटर बसवण्यात येऊ नयेत अशी मागणी आजरा, भुदरगड, चंदगड, गडहिंग्लज वीज ग्राहक संघर्ष समितीच्या वतीनं महावितरण गडहिंग्लज विभागीय अधिकारी, अभियंता तसेच प्रांताधिकारी यांच्याकडे निवेदनातून व्यक्त केली आहे. दरम्यान या विरोधात दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मोर्चा काढण्यात येणार आहे. निवेदनात म्हटले आहे की महाराष्ट्र शासनाने अदानी उद्योग समूहासोबत करार करून महावितरणाच्या जुन्या मीटरऐवजी नवीन मीटर बसवण्याची मोहीम हाती घेतली आहे. त्यासाठी अदानी उद्योग समूहाने नोकर भरतीही केली असल्याचं समजतं. प्रायोगिक तत्वावर शासकीय कार्यालयात अशी मीटर बसवली जात आहेत. महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ आणि महावितरण ही शासनाची अधिकृत कंपनी असताना अदानी उद्योग समूहासोबत असा करार करून स्मार्ट व प्रीपेड मीटरची सक्ती का? राज्य विद्युत मंडळ आणि महावितरण कंपनीने प्रस्थापित केलेली सर्व यंत्रणा, पायाभूत सुविधा, इन्फ्रास्ट्रक्चर अदानी कंपनीला देण्याचाच हा प्रकार आहे. त्यामुळे महावितरण आणि राज्य विद्युत मंडळ अदानीच्या घशात घातले जाणार आहे. यात नेमकं कोणाचं हित साधलं जाणार आहे असा सवाल व्यक्त करण्यात येत आहे. या संपूर्ण प्रक्रियेला विरोध असल्याचं निवेदनात म्हटलं आहे. यावेळी शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे कोल्हापूर जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे, श्रमिक मुक्ती दलाचे संपत देसाई, गोकुळच्या संचालिका श्रीमती अंजना रेडेकर, काँग्रेसचे विद्याधर गुर्बे, अजित बंदी, जनता दलाचे तालुका अध्यक्ष बाळेश नाईक, मनसेचे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले, शरदचंद्र पवार, राष्ट्रवादीचे अमर चव्हाण, युवराज बर्गे, शिवसेनेचे तालुका प्रमुख दिलीप माने, अजित खोत यांच्यासह शिवाजी राऊत, रोहन जाधव, मनीष हावळ, बाळासाहेब महाडिक, विनय पाटील, सुरेश चव्हाण, विलास माटे, उत्तम देसाई, किरण पाटील, विनायक पाटील, अनिल खानाई, कृष्णात कांबळे यांच्यासह इतर उपस्थित होते. एकीकडे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राज्य सरकारने सात अक्षशक्ती वीज पंपांना संपूर्ण वीज बिल माफ करण्याची घोषणा केली होती. ही घोषणा फक्त कागदावरच राहणार आहे का? कारण सात अश्वशक्तीच्या वीज पंपांना विद्युत कनेक्शनऐवजी सोलर सक्ती केली जात आहे. गडहिंग्लज विभागातील डोंगराळ आणि अतिपावसाच्या भागात सोलर सक्ती ही शेतकऱ्यावर अन्याय करणारी आहे. ही सक्ती मागे घेऊन मागेल त्या शेतकऱ्याला वीज कनेक्शन मिळाले पाहिजे. अदानी उद्योग समूहासोबत स्मार्ट आणि प्रीपेड मीटर बाबत जो करार झाला आहे त्याची प्रत मराठी भाषेत जनतेसाठी प्रत्येक गाव चावडीवर लावावी व तालुकास्तरीय शेतकऱ्यांची मते जाणून घेण्यासाठी जनसुनावणी घ्यावी. सात अश्वशक्तीच्या आतील वीज पंपाचे कनेक्शन मिळण्यासाठी ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले आहे त्यांना सोलरची सक्ती करून विद्युत कनेक्शन नाकारू नये अशी मागणी यावेळी निवेदनात केली आहे. धन्यवाद. मी Shubhangi Patil, D B C live न्यूजकरिता.